शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी राज्यात राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. आपण पाहतोय बच्चूभाऊ कडूंच्या महाएल्गार सभेचा आजचा दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपले पाहतोय शेतकरी बांधव जमलेले आहेत. आता आपण शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत आणि सरकारने मा सरकारच्या माध्यमातून कुठली भूमिका सध्या घेण्यात आलेली आहे. काल राज्य सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. अकरा हजार कोटी रुपयांचं ते शेतकऱ्यांना मिळणार का, काय वाटतंय शेतकऱ्यांना? आपण स्वतः शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, सरकारने कुठली भूमिका घेतली नाही आणि प्रमुख शेतकऱ्यांचा प्रश्न आहे कर्जमाफीचा.
कर्जमाफी व्हायलाच पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, कारण की आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर्ण जमिनी खरडून गेल्या, माल म्हणजे पूर्ण मालात पाणीच आहे, पाणी म्हणजे पण माल काढता येत नाही आणि जे लावलं आपण आपल्या शेतीसाठी ते सुद्धा निघून राहिलं नाही, त्याच्यामुळे शेतकरी पूर्ण अडचणीत आहे. म्हणून शेतक आपल्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायलाच पाहिजे गव्हर्नमेंट.
बरं दादा, काल अकरा हजार कोटींचं राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांसाठी अकरा हजार कोटींची घोषणा केलेली आहे, ती खात्यामध्ये येईल का, काय वाटतंय?
शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून पण काहीच आलेली नाही, काही क जणाच्या खात्यामध्ये आलेली आहे कमी प्रमाणामध्ये, काही जणाच्या खात्यामध्ये अजूनही पण आलेली नाही आहे. पण त्यांनी जे घोषणा केली आहे हे पाठ म्हणजे घोषणा केली यानुसार त्यांनी पाठवल्या गेली नाही आहे खात्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का मुख्यमंत्र्यांना जे देवेंद्र फडणवीसनं आश्वासन दिलं होतं त्याच्यानुसार तो अटी मंजूर कोणत्याच केलेल्या नाही आहे. पण त्याच्यामध्ये महागाईसुद्धा वाढवल्या गेली आहे, खताचे भाव जास्ती प्रमाणात वाढवले आहे आणि कापसाला जो जो भाव कबूल केला होता त्याच्यानुसार खूप कमी प्रमाणात शेतकऱ्याला होत आहे, त्याच्यानुसार तो काय
नक्कीच. आपण या ठिकाणी पाहतोय अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय आपले शेतकरी बांधव जे आहेत इथं पाण्याचे नियोजन केलेलं आहे, जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी बच्चूभाऊ कडूंच्या महाएल्गार सभेचा दुसरा दिवस आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न अजून देखील सुद्धा सुटलेला नाहीये. आपण या ठिकाणी अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी हे स्टेज आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव जमलेले आहेत आणि आता आपण या ठिकाणी आपण काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, कुठून आलात?
पंढरपूर माळशिरस तालुका.
काय मागणी आहे?
संपूर्ण सातबारा कोरा.
संपूर्ण सातबारा कोरा अद्यापर्यंत ही मागणी पूर्ण झालेली नाहीये.
नाही झाली. गेले सात महिने झालं आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळे आंदोलन केले, परंतु या सरकारला, निर्दयी सरकारला काही जाग यायची काही लक्षणं दिसत नाहीत.
दादा, काय वाटतंय, कुठून आलात?
परतवाडा.
काय मागणी आहे तुमची?
आमच्या सात सातबारा कोरा देव देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं ना इलेक्शनच्या अगोदर का सातबारा कोरा करून तुमचा, त्यामुळे सरांनी होटिंग मारला, तर काहीच नाही, दिव्यांगाचं काही केलं नाही, पण आता का सातकारा कास्तकाराच्या पिकाचं पण काही नुकसान सर झालं, पण काहीच नाही करत आहे.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी पाहतोय मोठं नियोजन या, या ठिकाणी सुरू आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही अशी भूमिका शेतकऱ्यांची आहे. या ठिकाणी आपण काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा, अद्यापर्यंत मागण्या पूर्ण झाल्या नाहीत.
ग्रामपंचायतचे कर्मचारी येतात.
बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल, एकंदरीत हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आहे, अजूनही सरकारने पूर्ण केलेला नाही.
नाही, हा मुद्दा सरकारने निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये सरकारने सांगितलं स्वतः देवेंद्र फडणवीसांनी, त्यांनी त्यांचं आश्वासन पूर्ण करायला पाहिजे. आज सरकार जो आपण भारत भारत हा कृषीप्रधान देश म्हणतो आपण, परंतु त्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांची जी हालत आहे, अवस्था जी हा अवस्था आहे फार गंभीर आहे. त्यांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. अहो, पोराबाळांना शिक्षण देऊ शकत नाही, दोन वेळचं खायला मिळत नाही त्यांना. ज्याच्याकडे पन्नास एकर असं आहे तो सुद्धा त्याचे पोरं शिकवू शकत नाहीत, शिकवू शकत नाहीत. आज या सरकारच्या मा आपण काय जनसमुदायाच्या माध्यमातून कळवतो सरकारला की सरकारने यांची जे आश्वासन दिलं ते आश्वासन पूर्ण करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना ज्या कर्मचाऱ्यांना सुविधा देतो त्या सुविधा यांना सुद्धा द्यायला पाहिजे. दर पाच वर्षांनी, दर दहा वर्षांनी आयोग बसायला पाहिजे. दर वर्षांनी दरवर्षी शेतक कर्मचाऱ्यांच्या दोनदा तीनदा पगार वाढतात, दोनदा डी ए मिळतो त्यांना, एकदा पगार वाढ मिळतो, परंतु शेतकऱ्यांना काहीच मिळत नाही. दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष, हो आम्ही लहान होतो तेव्हापासून पाहून धानाचे धा भाव, ऊसाचे भाव, सोयाबीनचे भाव, सर्वच भाव पाहून आम्ही, तेच भाव आहेत आजही. शेतकऱ्यांना दोन टाईमच्या खायला मिळत नाही, तर ती सरकारने त्यांची काळजी घ्यायला पाहिजे, दक्षता घ्यायला पाहिजे सरकारने.
महसूल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी बच्चूभाऊंना बैठकीचं निमंत्रण दिलं होतं, परंतु बच्चूभाऊ आले नाही. त्यावरून ते म्हणतात की हे वागणं बरोबर नाही बच्चूभाऊंचं.
नाही, हे चुकीचंच आहे त्यांचं म्हणणं, चंद्रशेखर बावनकुळेंचं. हे चुकीचं कसं आहे की त्यांनी सभा इथं घ्यायला पाहिजे, मिटिंग इथं नागपूरला घ्यायला पाहिजे, कारण की हा आंदोलन नागपूरला सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांनी नागपूरला घ्यायला पाहिजे, मुंबईला नाही. आणि इथल्या दहा वीस लोकांना बोलावून त्यांनी त्यांच्याशी संगनमत करायला पाहिजे, चर्चा घडवून आणायला पाहिजे, डेबिट करायला पाहिजे आणि त्या डेबिटच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजेत.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या ठिकाणी अजून काही शेतकरी थांबा ना काका, तुम्ही काय लावलंय, तुम्ही घेतोय ना, मग शेतकऱ्यांचा मुद्दा घेतोय अगोदर. आपण पाहतोय शेतकऱ्यांचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
आमच्या संत्र्याचा पण तसं झालं,
राज्य सरकारने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांचे पॅकेज जाहीर केलं होतं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं, ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी सरकार ट्रान्सफर करतो म्हणलं होतं, आलेत का पैसे?
त्यातलं काहीच मिळालं नाही. नाही, काहीच नाही, एक रुपया पण आला नाही. संपूर्ण दिवाळी आमची अंधारात गेली आहे सर्वांची. याने जे आश्वासन दिलं ते पूर्ण साफ खोटं आहे. हे आम्हाला असं गांजर दाखवतात आणि गांजर लपून ठेवतात आणि शेंडी समोर काढतात. त्याच्यामुळं कास्तकार पूर्ण हवालदिल झालेला आहे. त्यासाठी देवेंद्र साहेबांनी पूर्ण आमच्या मागण्या मागण्या करावा, आम्हाला सुखरूप हे करा. आणि संत्र्याचे पण हाल झाले आमचे, पूर्ण संत्रा आम्हाला पूर्ण बगीचे बगीचे पूर्ण खाली झाले आणि त्यात काहीच नाही आहे, असं असं फळ झाडा राहिलं नाही, पूर्ण फळं खाली आले आहेत. त्याच्यामुळे पुन्हा संत्रा कास्तकार पण हवालदिल झाला आहे सर्व.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हवालदिल झाला आहे, अशी मागणी शेत अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये जी काही मागणी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं ओला दुष्काळाचा असेल, एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं जे पॅकेज संदर्भामध्ये असेल, ते सगळे आश्वासने सरकारने पूर्ण करावीत अशी भूमिका या शेतकऱ्यांची आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाहीत तोपर्यंत शेतकरी नागपूर सोडणार नाहीत. अजून आपण शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार. नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहतोय बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि नागपूर संपूर्ण शेतकऱ्यांनी जाम करून टाकलेला आहे. या ठिकाणी शेतकरी असतील, शेतमजूर असतील, दिव्यांग बांधव असतील आणि ग्रामपंचायत कर्मचारी असतील आणि विविध पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून मोठा रास्ता रोको होत आहे. या ठिकाणी नागपूरचं जे मैदान जे आहे संपूर्ण शेतकऱ्यांनी जाम करून टाकलेलं आहे. या ठिकाणी समोर या, या ठिकाणी आपण काही शेतकऱ्यांशी आणि कर्मचाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, तुमची प्रमुख मागणी काय आहे?
मागच्या सहा महिन्यापासून जे महाराष्ट्र पिंजून काढला बच्चूभाऊंनी आणि जनजागृती जे केली शेतकऱ्यामध्ये आणि शेतकऱ्यांचं कष्ट, शेतकऱ्यांचं दुःख, त्याबरोबरच महाराष्ट्रातील एक सत्तावीस हजार नऊशे पंचवीस ग्रामपंचायती आणि त्यामध्ये राब राबना राबणारा सहासष्ट हजार एकूण ग्रामपंचायत कर्मचारी हा कष्टानं एकदम विखुरलेला आहे आणि त्यातला त्यांच्या एकोपा निर्माण करण्यासाठी माननीय एन जी बी पंचेचाळीस अकराचे गिरीशभाऊ दाभाडकर हे राज्याचे राज्याध्यक्ष आहेत ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे आणि या संघटनेमार्फत ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेमार्फत वेळोवेळी मुंबई असो, मंत्रालय असो, नागपूरचं मंत्रालय असो, इथं मोर्चे काढलेत. माझा ग्रामपंचायतचा शेवटच्या टोकाला एका खेडे खेडेगावामध्ये काम करणारा, कष्ट करणारा, दिवाबत्ती असो, पाणीपुरवठा कर्म असो किंवा स्वच्छता असो, हे अनेक अशा प्रकारचे कामं करतो आणि मात्र तो शासनाच्या अनेक योजनापासून वंचित आहे. त्याला राहणीमान भत्ता वेळेवर भेटत नाही, त्याचा भविष्य निर्वाह निधी खात्यावर वेळेवर जमा होत नाही. मानधन एक तुटपुंजे आहे मानधन, कारण नगरपंचायत आणि नगरपालिका हे कर्मचारी आकृतीबंधात येतात, तर त्याचप्रमाणे त्याच्या धर्तीवरच, कारण नगरपंचायत नगरपालिकेला ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची संख्या अतोनात जास्त आहे आणि ग्रामपंचायतला एक किंवा दोन कर्मचारी असतो आणि ते पंचवीस लोकांचं काम फक्त दोन माणसं पार पाडतात, तरी पण तो इतका दुःखात जीवन जगतो. कारण अनेक कर्मचाऱ्यांच्या मुलीचे लग्नाची वेळ आलेली आहे, अनेक मुलांचे शिक्षणाची, आणि तो तुटपुंजा फक्त दहा हजार प्रति महिना मानधनावर काम करतो आणि तेही मानधन शासन हे सहा सहा महिने देत नाही. अगोदर मानधन ऑनलाईन डायरेक्ट पुण्याच्या बँकेतून व्हायचं, आता पंचायत जिल्हा परिषदला येते, जिल्हा परिषदमधून पंचायत समितीला जाते आणि अशातच अनेक महाराष्ट्रातील कमी जास्त सत्तावीस हजार ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची दिवाळी अक्षरशः अंधारात गेली.
त्यांना मानधन भेटलं नाही आणि अक्षरशः त्या क- ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे मुलंबाळं बिना नवीन कपड्याचे राहिलेत. त्यांच्या लेकीबाळी ज्या आल्यात ते बिगर नवीन कपड्याच्या घरी वापस गेल्यात. हे खूप मोठं दुःखाची गोष्ट आहे. आम्ही शासनाला एकच मागणी करतो, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा विचार करून काय थोड्या तरी किमान वेतन लागू करावं आणि वेतनवाढ जे झालेली आहे ती ता ताबडतोब मंजूर करावी, हीच माझी विनंती.
सर, आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नागपूर शहर हे जाम झालेलं आहे, संपूर्ण वाहतूक कोंडी झालेली आहे. परंतु शेतकऱ्यांच्या मागण्या असतील, इतर शेतमजुरांच्या असतील, दिव्यांग बांधव आणि जे जे बच्चूभाऊंनी मागण्या घेऊन इथं आलेले आहेत, ती कुठलीही मागणी पूर्ण केली नाही. सरकार यावर गंभीर दिसतंय का?
आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. हे सर्व माझ्या हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील, वसमत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे कर्मचारी युनियनचे सगळे भाऊ या ठिकाणी जमलेले आहेत. यांना वेतन श्रेणी लागू केली पाहिजे. आम्हाला रोजगार म्हणून वागणूक देऊ नका. दहा हजार रुपयात कोणीही काम करीत नाही. आमची दिवाळी काही करू नका. आणि आपण सगळे कोणाचे लेकरं आहोत सांगा? आपण सगळे कोणाचे लेकरं आहोत? म्हणून शेतकरी आमचा बाप आहे. एक दाणा काळ्या जमिनीत टाकून हजार दाण्याचं कणीस पिकून या जगाचा पोशिंदा असणारा माझा बाप, त्याच्या शेताचा मसणओटा झालेला असताना तुम्ही बाया नाचवता, तुम्हाला जराशी लाज वाटू द्या राज्यकर्त्यांनो. आता आम्ही सगळे एक झालेले आहोत, आम्ही जगाला जगवतो आहोत. आम्ही तुमचं बटन दाबून तुम्हाला राजा बनवलेलं आहे, तुम्हाला लाजा वाटू द्या. आणि आमच्या ग्रामपंचायत युनियन सदस्यांच्या सगळ्या मागण्या बच्चू कडू साहेबाच्या महाएल्गार आयोग म्हणजे आंदोलनाच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने पूर्ण कराव्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही सगळे शेतकऱ्याचे लेकरं आहोत, म्हणून शेतकरी आमच्या हृदयस्थानी आहे. काळ्या मातीवर प्रेम करणारे आम्ही आहोत. सगळं पीक सगळं उभं म्हणजे त्या पावसामध्ये सगळं नासून गेलेलं आहे, शेतीचा मसणओटा झालेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आम्ही सगळ्यांनी काळी दिवाळी साजरी केली भाऊ, काळी दिवाळी साजरी केली. रास्तो आम्ही रास्ते कैक जागी रास्ता रोको आंदोलनं केली, परंतु या सरकार हे गेंड्याच्या कातडीचं आहे. सरकारनं वेळीच जागं व्हावं. आमची इच्छा नाही की भारताचा नेपाळ व्हावा, श्रीलंका व्हावी, बांगलादेश व्हावा, ही आमची इच्छा नाही, ही आमची इच्छा नाही, तशी आमची नीती पण नाही.
टाळ्या वाजवा.
आम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकर, बुद्ध, महावीर, चक्रधर, बसवेश्वर, तुकाराम, नामदेव, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा यांनी सांगितलेल्या शांततेच्या मार्गानं, संयमाच्या मार्गानं आम्ही चालणारे मानवतावादी माणसं आहोत. या भूमीचा महिमा लई न्यारा आहे आणि म्हणून सरकारनं याची वेळीच दखल घ्यावी. आमची इच्छा आहे की आम्हाला नेपाळ करायचा नाही, ही आमची भारत माता आहे, हीच आम्हाला प्रथम राष्ट्र, ही भावना घेऊन आम्हाला जगायचं आहे. सरकारनं थोडं जागं व्हावं आणि आमच्या मागण्या सगळ्या मान्य कराव्यात, ही सरकारना विनंती आहे.
नक्कीच.
बच्चू भाऊ तुम आगे.
अजून
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
अजून काही नेत्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत दादा आहेत. दादा, काय सांगाल, काय मागणी आहे?
महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी युनियन पंचेचाळीस अकराचा मी अकोला जिल्ह्याच्या कार्यकारिणीच्या वतीने महाएल्गार मोर्चामध्ये सामील झालो आहे. मला सरकारला एवढंच ठणकावून सांगायचं आहे की जे महाराष्ट्रातले ग्रामपंचायत कर्मचारी आहेत त्यांना जी वेतन श्रेणी आहे ती मंजूर करावी आणि शेतकऱ्यांचं जे कर्जमुक्ती आहे ते सुद्धा माफ करावं. मी अकोला जिल्ह्याच्या वतीने एवढंच बोलू इच्छितो.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासोबत अजून काही शेतकरी बांधव आहेत. काय मागण्या आहेत एकंदरीत आपण पाहतोय हा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे.
या ठिकाणी आता हे जे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी तळागाळातून या ठिकाणी बच्चूभाऊच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, यांना या ठिकाणी फक्त दहा हजार सहाशे सदुसष्ट रुपये मानधन महिन्याला भेटत असते आणि एवढ्या मानधनावर आता माणूस म्हणून जगण्यासाठी तरी मला वाटत नाही की मानधन पुरेसं आहे. एका कर्मचाऱ्याला समजा तुम्ही चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्याला चाळीस हजार पन्नास हजार रुपये पगार आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जर समजा साडेदहा अकरा हजार रुपये पगार असेल तर हा कोणता तुमचा समजा दृष्टिकोन आहे मानवतावादानं? दहा हजारात मनुष्य समजा महिना काढू शकतो काय? एखाद्या कर्मचाऱ्याला लाख दीड लाख दोन लाख रुपये पगार आहे आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला दहा हजार रुपये पगार, हा जो दुजाभाव सरकार करत आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासोबत, तो दुजाभाव सरकारने तात्काळ बंद करावा व ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला या ठिकाणी नगर परिषद नगरपालिकेप्रमाणे जे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत त्यांच्याप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी, एवढी मागणी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे करत आहोत. व तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला दर पाच वर्षांना वेतनवाढ होत असती, तर हे काय करतात, वेतनवाढ पाच वर्षाला करायच्या नावाचे ते पाचच्या जागी आठ वर्ष दहा वर्ष एरीच खेळवत नेतात आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची वेतनवाढ करत नाहीत. अशा पद्धतीनं ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची फसवणूक करण्याचं हे सरकार काम करत आहे आणि ही फसवणूक जेव्हा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या लक्षात बच्चूभाऊने आणून दिली तेव्हा बच्चूभाऊच्या पाठीमागे खंबीरपणे हे ग्रामपंचायत कर्मचारी उभे टाकलेले आहेत. आणि आता ही लढाई जी आहे शेतकरी बा बांधिव्यांग शेतकरी ग्रामपंचायत कर्मचारी ही मेंढपाळ या सर्वांची मिळून या ठिकाणी लढाई आहे. म्हणजे या व्यवस्थेने जे पिंजलेले गंजलेले जे गरीब वर्ग आहेत या सर्वांनी एकत्र येऊन बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन उभं केलेलं आहे आणि या सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय या ठिकाणाहून एक ग्रामपंचायत कर्मचारी मेंढपाळ शेतकरी दिव्यांग कोणीही जाणार नाहीत आणि सरकारला या आपल्या मागण्या मान्यच करून घेतील, एवढे या ठिकाणी मी आपल्याला इच्छुक बोलू इच्छितो. आणि सरकारला एक है एक है.
हम सब हम सब शेत.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय विविध मागण्यांसाठी आपण पाहतोय शेतकरी बांधव असेल, शेतमजूर असेल, सर्वांच्या माध्यमातून एल्गार पुकारून हा दुसरा दिवस होता आंदोलनाचा आणि जवळपास हे आंदोलन जोपर्यंत शेतक शेतकऱ्यांच्या आणि सर्वांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत अशी माहितीसुद्धा या बांधवांच्या वतीने देण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन मी ज्ञानेश्वर सवणकर, नागपूर.